मराठी शब्दगंध सादर करीत आहे सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकार झालेली एक मराठी कथा. कथेचं शीर्षक आहे गुऱ्हाळ. मित्र हो, चला तर ऐकूया कथा गुऱ्हाळ. कार्तिकाचा महिना संपला आणि शिवारात गुऱ्हाळ उभी राहिली. हिरवेगार उसाचे फड तोडले जाऊ लागले. जागोजाग घाणे फिरू लागले. पेट्रोमॅक्सच्या बत्त्यांच्या झगमगाटात आणि पुंडलिक वरदे हरिविठ्ठल या घोषात गुळाच्या कायली उतरल्या जाऊ लागल्या नि गुळांच्या ढेपांची थप्पी वाढू लागली. गरीब नि श्रीमंत ऊस खाऊन नि रस पिऊन ढेकर देऊ लागले. पहावं त्याच्या तोंडात ऊसाचं कांडकं बांधल्यासारखं दिसू लागलं. दत्ताजी पाटलाचं गुऱ्हाळ उभं राहिलं होतं. ते उभ्या शिवारात मोठं गुऱ्हाळ मानलं जात होतं. त्याच्या घाण्यावर त्याचं गुऱ्हाळ तब्बल दोन महिने चालणार होतं नि मग त्याच्या भावकीचा ऊस त्या घाण्यावर गाळला जाणार होता. म्हणजे त्या मळ्यात तो गुऱ्हाळाचा कारखाना दोन तीन महिने तरी चालणार होता. दत्ताजी पाटील हा एक सज्जन माणूस होता. त्याच्या अस्तित्वामुळे गावाचा लौकिक वाढला होता. तो दर सोमवारी रसाचे डबे घेऊन आपली माणसं पांदीत बसवत होता आणि येणाऱ्या जाणाऱ्या सर्व बाजार करू लोकांना रस पाजित होता. मग रस प्यालेले लोक ढेकर देत दत्ताजीचं कौतुक करीत आपापल्या गावी जात होते. तो एक दिलदार माणूस होता. त्यामुळेच गावाला पुण्यवंतांचा गाव असं नाव पडलं होतं. दिवस फिरला, उन्हाची धग मंदावली, थंड वारे वाहू लागले. दत्ताजीचा घाणा जुंपला तशी गावाकडून पोराबाळांची झुंड येऊ लागली नि मळ्यातील त्या मोठ्या आंब्याच्या झाडाखाली जत्रा वाढू लागली.
जो तो हवा तो ऊस काडकन मोडून तोंडाला लावू लागला. शिवाय पाटील जातीनं ऊस देत होता. बायकां पोरांवर त्याचं लक्ष होतं. पोरांनी ओळीनं मांडलेले तांबे, गाडगी, कासंड्या तो स्वतः रसानं भरीत होता नि प्रत्येक पोराला एक एक ऊस देत होता. सर्व बायकांच्या घोळक्यामाग अण्णा शिंद्यांची पुतळा कासवाप्रमाणे मान आत ओढून मुरून बसली होती. ती लाजली होती आणि भ्यालीही होती. पुढं जाऊन रस मागायची तिला हिंमत होत नव्हती. ती चोरून पाटलाची हालचाल पाहत होती. थोड्याच वेळानं पाटलाचंच तिच्याकडे लक्ष गेलं नि त्यानं हाताची खूण करून तिला पुढं बोलावले. तो म्हणाला, पुतळे, अगं असं दडून बसल्यावर तुझी दाद कोण ग घेणार आणि तुला रस कोण देणार? असं लाजायचं कशाला? पुढं बस, ताकाला जाऊन मोगा दडवायचा. असं म्हणून पाटील स्वतःच हसला आणि पुतळाला धीर आला. ती फाटक्या पदरात आपला उफाळता देह झाकून घेत हळूच बसली नि जमीन टोकरू लागली. आंब्याच्या बुडख्याला नागऱ्याचा नेहरा बसला होता आणि तो बराच उशीर पुतळाला निहाळीत होता. त्याची हैवान हावरी नजर तिच्या शरीराचा प्रत्येक अवयव पारखून घेत होती. मध्येच तो इकडे तिकडे पाहत होता. आपणाला कोण पाहत नाही याची खात्री करून घेत होता आणि पुन्हा पुतळाकडे टक लावून पाहत होता. त्याचे खुनशी डोळे तिच्या अंगावर चरफडत होते. पुतळा होतीच तशी. ती नुकतीच वयात आली होती. तिच्या पाणीदार डोळ्यात एक कोमल नि लाजरा भाव भरला होता. तिचं नाक टोकदार होतं नि ओठ कोरीव होते आणि ती रंगानं गोरी होती. परंतु ती गरिबाची लेक होती. अंगावरचं पातळ फाटलं होतं. चोळी खांद्यांवर चिरली होती. त्यामुळे तिचा गोरा नि मासल खांदा उघडा पडला होता नि तो कुणालाच दिसू नये म्हणून ती आपला फाटका पदर सावरून जीवाचं रान करीत होती.
थोड्या वेळानं पाटील आला. त्याने तिची कासांडी रसानं भरली. म्हणाला, अण्णाच्या जीवाला बरं आहे का? काईल उतरली की गुळ देईल, त्याला पाठीव. त्याला ताप भरलाय. पुतळा दुःखित होऊन म्हणाली, नाना मी येऊ का? अण्णाला गुळाचा चहा लागतो. काय करू? बरं तर तू ये, गावची माणसं येत्यात त्यात तू ये. दत्ताजी पाटील म्हणाला, जर जमलं तर जरूर ये, मी हाय इथं. बरं मी जाते. पुतळा चार ऊस नि रसांची कासांडी घेऊन निघाली नि नेवरा सरळ झाला. त्याला पुतळाचं वेड लागलं होतं. त्याने चौफेर नजर टाकली. कुठं बसावं याचा विचार केला. सूर्य मावळला होता. हळूहळू अंधार पडत होता. खांद्यांवर ऊस नि हातात रसाची भांडी घेऊन पोरं पळत होती. पुतळा घरी निघाली आणि नेवरा उठला. त्याने भयंकर विचार केला नि पुढील ओढ्यात जाऊन एका झाडाखाली पडला. पुतळा लगबगीनं घरी आली. तिनं बापाला रस दिला. त्याला ताप चढला होता. तो कन्नत होता. पुतळा किती ग उशीर? तो विव्हळत म्हणाला. पाटलाच्या घाण्यावर उशीर झाला. काय म्हणाला पाटील? अण्णानं विचारलं. त्यानं गुळाला बोलिवलंय, ती हळूच म्हणाली. मग जा नि गुळ घेऊन ये, अण्णा बोलला. पर रात होईल. पुतळानं काळजी व्यक्त केली. कसली रात? जाऊन ये की, अण्णा बोलला. आणि जे होतं ते खाऊन पुतळा पुन्हा गुऱ्हाळात जायला तयार झाली. ती सोबतीची वाट पाहत दारात थांबली, पण कुणीच येत नव्हतं. मग तिनं हिंमत केली, जाते मी म्हणून ती एकटीच दत्ताजीच्या गुऱ्हाळाकडे निघाली. तिनं चालता चालता पदर सावरला. ती त्या ओढ्यात पुढे चालू लागली. तिनं चालता चालता आकाशात पाहिलं. वर काही चांदण्या लुकलुकत होत्या. ओढ्याचं पाणी झुळझुळत होतं. तिच्या पायाखाली ओली वाळू करकरत होती. दूर कुठेतरी घुबड घुमत होतं.
पुढं तो मोठा आंबा उभा होता, त्याखाली ते गुऱ्हाळ उभं होतं. तिकडं लग्नासारखी ती गुऱ्हाळ घाई चालू होती. दत्ताजी पाटील सर्व लोकांवर नजर ठेवून फिरत होता. त्याने पुतळाला पाहिली नि पुढे येऊन तो म्हणाला, पुतळा वाईच बस, आत्ता काईल उतरल, मग गुळ घे नि जा. बर. पुतळानं मान डोलावली. मग बस, ऊस घेऊन खा, असं म्हणून पाटील आपल्या घाईत निघून गेला नि पुतळा ऊस घेऊन एका ओल सावलीत बसली. आपण उगच आलो असंही तिला वाटत होतं. दारिद्र्य फार वाईट असतं ने जेवढं विद्रूप असतं तेवढंच ते निर्लज्जही असतं. आणि त्या दारिद्र्याच्या मुठीत पुतळा होती. ती चुलवणावरच्या काहिलीकडे पाहत होती. तिच्या पुढं रस कडत होता. त्याची वाफ वर वर येऊन गुप्त होत होती आणि पुतळाला घाई झाली होती. ही काईल लवकर उतरावी नि आपल्या पदरात मुठभर गुळ पडावा नि आपण आपल्या घरी जावं, एवढाच ती विचार करीत होती. तिला घरी जायचं वेडच लागलं होतं. ती काहिलीकडे पाहून गावाकडे नजर टाकीत होती. मध्येच नको हा गुळ, जावं आपण आपल्या घरी असं तिला वाटत होतं. पण मध्येच दत्ताजी येऊन जरा बस असं सांगून पुढं जात होता नि त्यामुळे तिला उठता येत नव्हतं. ती गुळाची वाट पाहत होती आणि नेवरा अंधारात बसला होता. ती कधी गुळ घेऊन गावाकडे निघते याची तो वाट पाहत होता. त्याला एका भयंकर विपरीत विचारानं घेरलं होतं. आज तो जीवावर उदारच झाला होता. तो मनात म्हणत होता, काय होईल, पुतळा गरीब आहे, तिचा बाप आजारी आहे, आपण काहीही केलं तरी त्याची कोण दखल घेणार, आणि जरी घेतली तर काय होणार, फाशी तर होणार नाही ना. आणि त्याचं खुळं मन त्याला म्हणत होतं, अरे फाशी खून करणाऱ्यालाही होत नाही, मग हा गुन्हा तर मामूलीच आहे, तू चल पुढं, हे नव्या नवतीचं पान खुडून घे नि मग जा तुरुंगात.
रात्र वाढत होती. पेट्रोमॅक्सच्या बत्त्या जळत होत्या. त्यांच्या भोवती चिलटांनी गर्दी केली होती नि अंधार दबा धरून बसला होता. मध्येच घाणा फिरत होता. उसाची कांडी घाण्यात शिरत होती नि रसाच्या चिळकांड्या उडत होत्या. पुतळा हे दृश्य पाहत होती नि लगेच बावरून आजूबाजूला पाहत होती नि गडद अंधार पाहून मनात चरकत होती. पण कुणाला सांगावं? काईल अजून उतरत नाही. पाटील बस म्हणत होता. शिवाय गावची माणसं तिथं हिंडत होती, मग भीती कसली? असं ती मनाला सांगून धीर देत होती नि क्षणभर निर्भय होत होती. आणि पुतळाकडे पाहून नेवरा अधिक अधिक गंभीर होत होता. त्याचा विचार, त्याचा तो भयान निर्धार कणखर होत होता आणि तो त्या अंधारात बसून तिला पाहत होता. ऊस रस यासाठी आलेली गावची माणसं उगीच बावरली होती. ती येता जाता पुतळाला पाहत होती. तशी त्यांना सवयच झाली होती. पुतळा दिसली की देवळातील गुरुवापासून म्हाताऱ्या न्हाव्यापर्यंत सर्वांना नवा जोम येत होता. त्यांचं ते मेलेलं तरुणपण परत अवतीर्ण होऊन ते लोक पोरासारखेच चाळे करीत होते. नाना वाणी हा दत्ताजीचा मित्र. त्याचं वय साठीच्या पुढं गेलं होतं, पण रंगेल म्हातारा म्हणून त्याची गावात ख्याती होती. नि तो पुतळा दिसली की कानात वारं शिरलेल्या कोकरासारखा उड्याच मारीत होता. आज तोही उसाचा रस घ्यायला आला होता. नि पुतळा समोर बसलेली पाहून तो चेकाळला नि तिच्या भोवती फेऱ्या घालू लागला. उगाचच आवाज चढवून बोलू लागला. मध्येच पुतळाला काय हवं आहे याची चौकशी करू लागला. बोलता बोलता त्याने आपल्या गुबगुबीत गालावरील पांढऱ्या मिशांना पीळ भरला. पांढरी टोपी कपाळावर आणली नि तो मिरवू लागला.
पुतळा तशीच बसली होती. आपल्या भोवती कोण कसा घिरट्या घालीत आहे, कोण कसा बोलत आहे नि कोण कसा पाहत आहे याची तिला मुळीच कल्पना नव्हती. ती फक्त चूलवनावरच्या कढणाऱ्या काहिलीकडे पाहत होती. ती काईल उतरली की तिला गूळ मिळणार होता नि गूळ मिळाला की ती जाणार होती नि हा एवढाच विचार ती करीत होती. जवळच नेवरा बसला असून त्याची तीक्ष्ण नजर आपल्यावर रोखली आहे हे माहीतच नव्हते. ती कायलीकडे पाहत होती. ती कडती काईल तिला नेवऱ्याच्या दाहक नजरेपेक्षा शीतल नि शांत वाटत होती, कारण त्या कायलीत गूळ कढत होता नि तो लवकर मिळणार होता. नि गूळ पदरात पडताच ती तरणी देखणी नि गरीब पुतळा घरी जाणार होती. ह या गा, गुळव्याने हाक दिली. माणसं जमली. त्यांनी काईल कावडीनं उचलली नि सर्व जणांनी गर्जना केली, पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. आणि काईल उतरली. वाफ्यानं गूळ आळला नि पाटील पुढं आला. त्यानं हुकुमी आवाजात सांगितलं, आधी पुतळाला गुळ द्या. गुळव्यानं गुळाचा गोळा तयार करून हाक मारली, चल पुतळा पुढे ये. आणि पुतळा पुढे गेली. तिनं तो गूळ पदरात घेतला नि दोन उस घेऊन ती घराकडे निघाली. बाकीची माणसं ताटकळत तशीच बसली होती, पण नेवरा तिथं नव्हता. तो पुतळा गुळाकडं जाताच उठून ओढ्यात जाऊन एका झुडपात दडी मारून बसला होता. पुतळाला आनंद झाला होता. ती तो गरम गुळ नि दोन ऊस घेऊन पाय उचलून घरी निघाली होती. ती गती वाढवीत होती. गाव दूर नव्हता. समोरचं घर दिसत होती. समोरच घर दिसत होती. कुत्री भुंकत होती. त्यामुळे पुतळा निर्भय होती. तिला कशाचीच भीती वाटत नव्हती. ती पाय उचलून चालत होती. ती ओढ्यात आली. तिथं झाडांची गर्दी होती, त्यामुळे तिथं अधिक अंधार जाणवत होता. त्या झाडांच्या ओल सावलीतून जाताना पुतळा किंचित भ्याली नि निघाली आणि आणि एखाद्या वाघानं हरणीवर झडप घ्यावी तशी नेवऱ्याने तिच्यावर झडप घातली आणि नरडीचा घोट घ्यावा तसा प्रकार झाला. क्षणात पुतळा सर्वस्व गमावून बसली आणि नेवरा पळाला. पुतळा रडत कढत घरी आली, पण तिनं तो प्रकार घरी सांगितला नाही. त्यामुळं बापाची आबरू जाईल अशी तिला भीती वाटली. ती रात्रभर रडत बसली. नेवऱ्याच्या त्या दुष्टपणाची तिला किळस आली. नेवऱ्यावर ती मनात संतापली आणि असं काहीच घडलं नाही असं ती वागू लागली. दिवसापाठी दिवस गेले, मग आठवडे गेले नि दोन महिने झाले. पुतळाला चरका बसला. पुन्हा ती मनात भयभीत झाली. आपणाला दिवस गेले आहेत याची तिला कल्पना आली आणि मग ती रडू लागली. रडण्यापलीकडे ती काहीच करू शकत नव्हती. पण तिची ती अवस्था अण्णाच्या लक्षात आली. त्यानं तिला विश्वासात घेऊन धीर देऊन खरं काय ते विचारलं आणि मग हंबरडा फोडून पुतळा बापाच्या गळ्यात पडली. म्हणाली, मला नेवऱ्यानं चाचपली, लुटली नी आता मला दिवस गेल्यात, मी काय करू? अण्णाची मती गुंग झाली. तो भयंकर प्रकार ऐकून तो उद्विग्न झाला. त्याचे डोके बधीर झाले. तो जमीन चाचपडत म्हणाला, पुतळा आता काही करू नका, चल दोन भांडी घे बरोबर. कुठं जायचं? तिनं विचारलं. जिकडं वाट तिकडं. आता ह्यो गाव नको, हे घर नको. अण्णा रडू लागला. मग त्यानं बांधाबांध केली. चार भांडी चार धडूत घेऊन ती दोघं निघाली. तेव्हा दिवस मावळला होता. दत्ताजीच्या मळ्यात घाणा जुंपला होता. त्याची भावकी आपला ऊस गाळत होती. दत्ताजीनं पुतळाला पाहिली ने हाक मारली. मग आपणच पुढं जाऊन म्हणाला, अण्णा कुठं निघाला? दिसल तिकडं. अण्णा उत्तरला, मला कळू दे. पाटील बोलला, तुमच्या गुऱ्हाळात गुळासाठी ही माझी पोरगी आली आणि नेवऱ्या नागऱ्याने तिच्यावर जबरी केली. आता तिला दिवस गेले ती. मला तुमचं हे गुऱ्हाळ भोवलं.
अण्णाचा गळा दाटला. तो रडू लागला. एवढंच नव, दत्ताजी पाटील शांतपणे म्हणाला, आता माझं गुऱ्हाळ आता माझं गुऱ्हाळ बघ नि जाऊ न ग. अरे मी हाय नव. दत्ताजी पाटलानं धावपळ केली. आपली भावकी आणि गाव जमवत आणि गावातील सर्व नांगरे गुन्हेगार ठरवून पुढे आणले. पाटील म्हणाला, ह नांगरे बोला. नेवरा घाबरला. त्याचा बाप हात जोडून गावापुढं उभा राहिला. म्हणाला, पोरानं गुन्हा केला, एवढा गुन्हा माफ करा. मी पुतळाला आपली सून करून घेतो. मी लग्नाची तयारी करतो. पुतळा आणि नेवरा यांचं लग्न झालं. दत्ताजीनं तांदूळ टाकले आणि म्हणाला, या पोरीला नांगऱ्यानं नीट वागवलं नाही तर गावात नांगऱ्यांची बी उरणार नाही. तसं करा. नेवराचा बाप म्हणाला, गाव सांगल तसं मी वागन. नि मग ते लग्न झालं.